नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. आज सादर करत आहे अभिनेत्री उषा नाईक यांची फिल्मी biography. जाणून घेऊया. उषा नाईक एक मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री आहे. तिने आपल्या फिल्मी कॅरियरची सुरुवात चित्रपटामध्ये बॅकग्राऊंड डान्सर म्हणून केली. डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सामना या चित्रपटाद्वारे उषा नाईक यांनी चित्रपट क्षेत्रात पाऊल ठेवले. सख्या रे घायार मी हरणी हे या चित्रपटामधील गीत त्यांच्यावर चित्रित झाले होते. उषा यांनी लहानपणापासूनच शास्त्रीय नृत्याचे धडे घेतले, त्यामुळे अभिनेत्रीबरोबर नृत्यांगना म्हणूनही त्यांची ओळख तयार झाली. ज्योतिबाचा नवस, करावं तसं भरावं या चित्रपटातून त्यांनी छोट्या मोठ्या भूमिका केल्या. अनंत मारुती दिग्दर्शित पाच रंगाची पाच पाखरं या चित्रपटात त्यांनी नायिका म्हणून प्रथम काम केले. त्यानंतर सुशीला, मन्या बापू, अनोळखी दुनिया करी सलाम, हळदी कुंकू, देवा शपथ खरं सांगेन, त्याचबरोबर आई, नवरे सगळे गाढव, चांदणे सिंपीचा, माफीचा साक्षीदार, संसार पाखरांचा पायगुण, जगावेगळी प्रेम कहाणी अशा जवळपास एकशे पंचवीस मराठी चित्रपटात त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. नृत्यप्रधान चित्रपटाबरोबर गंभीर आणि विनोदी भूमिकाही त्यांनी समरसून साकारल्या. हळदी कुंकू या चित्रपटातल्या त्यांच्या भूमिकेसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचे पारितोषिक मिळाले. देवा शपथ खरं सांगेन या चित्रपटातील भूमिकेसाठी उषा नाईक यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला होता. हिंदी, भोजपुरी, ओरिया, कन्नड अशा विविध भाषिक चित्रपटातही त्यांनी काम केले. शिवाय काही चित्रपटासाठी नृत्य निर्देशिका म्हणून त्यांनी काम केले आहे. काल रात्री बारा वाजता या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट नृत्य निर्देशकाचे पारितोषिक मिळाले. दूरदर्शनवर स्टार प्रवाह या वाहिनीवर स्वप्नाच्या पलीकडे अशा मालिकेत त्यांनी काम केले. एक हजार नोट, लपाछपी अशा काही चित्रपटात त्यांनी काम केले. धन्यवाद.